मला वाटतं की संजय राऊत सारख्या भुक्कड माणसावरती पत्रकार परिषद फार वेळ चर्चा करायला नको. संजय राऊत काय बोलतो त्याला फार जास्त आम्ही महत्त्व देत नाही. त्यामुळे संजय राऊतांनी जी शिवसेनेची पत घालवली, मला वाटतं की संजय राऊत सारख्या भुक्कड माणसावरती पत्रकार परिषद फार वेळ चर्चा करायला नको. संजय राऊत काय बोलतो त्याला फार जास्त आम्ही महत्त्व देत नाही, कारण संजय राऊताचं महत्त्व स्वतःचंच त्यांनी त्याच्या नेत्याचं दिल्ली तक तख्तावर नेऊन कमी केलेलं आहे. ज्या उद्धव ठाकरेंना घालिंग लोटांगण वंदीनं चरण करायसाठी सोनिया गांधीकडे, राहुल गांधीकडे, प्रियंका गांधीकडे, केजरीवालच्या घरी जावं लागतं, ज्या मातोश्रीचा एक वेळ दरारा होता की कैलासवासी शिवसेना प्रमुखांसाठी या देशातले नेते त्यांच्याकडे येऊन त्यांचा आशीर्वाद घेत होते, त्यांच्या सुपुत्राला आज दिल्ली दरबारी जाऊन तीन तीन दिवस राहावं लागतंय. आणि हे कोणामुळे घडतंय तर हे संजय राऊतामुळे घडतंय. त्यामुळे संजय राऊतांनी जी शिवसेनेची पत घालवली, ज्या संजय राऊतांनी उद्धव ठाकरेला घालिंग लोटांगण करायला लावलं, त्या संजय राऊतावरती फार वेळ बोलणं मला वाटतं योग्य नाही.